दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगरच्या संदेशनगर वसंत टेकडी येथील द्वारकामाई साई मंदिरात साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी धार्मिक कार्यक्रम तसेच महाआरतीचं आयोजन केलं जातं. गुरुवारी 27 मार्चला माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इंडो आयरिस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं परिसरातील महिला आणि पुरुषांसाठी मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर तसेच गोळ्या औषधे वाटप कार्यक्रम पार पडला. प्रभागातील महिलांसाठी झी टॉकीज यांच्या सहकार्यानं झी टॉकीज प्रस्तुत चल भावा सिटीत या अनोख्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या. यात संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा, नाटकांची नावं, कादंबरीचं नाव, लेखकांची नावं, कवितांची नावं तसेच सर्व ग्रहांची नावं यांसह जनरल नॉलेजचे अनेक प्रश्न उत्तरं घेत अनोखा खेळ पार पडला. या खेळात प्रभागातील महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. अनेक महिलांनी योग्य उत्तरं दिल्यामुळे त्यांना विविध भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव केला गेला. या कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते महाआरती होऊन महाप्रसादही वाटला गेला. या पुढील काळात देखील सुनील त्र्यंबके यांनी महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेच उपक्रम राबवावेत अशी भावना महिलांनी व्यक्त केली आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत सर्वांचे आभार माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी मानले.
सुनील भाऊ त्र्यंबके यांनी साई मंदिरात दर शेवटच्या महिन्याच्या गुरुवारी भंडारा ठेवतात. त्या ठिकाणी महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात आणि महिलांना त्यातून छान आनंद आणि उत्साह, बक्षिसं पण वाटतात आणि त्यातच त्यांना जनरल नॉलेजचं ज्ञान पण मिळतं आणि संगीत खुर्ची, मनोरंजन अशाच काही ज्या महिला घराच्या बाहेर पडत नाही त्या या मनोरंजनामुळे साई मंदिरात आस्वाद घ्यायला येतात प्रसादाचा आणि खेळण्याचा आनंदही घेतात. त्यासाठी सुनील भाऊ त्र्यंबके यांच्यासाठी यांना मी माझा नमस्कार करते.
आज तुम्ही या ठिकाणी काय काय खेळ खेळले, काय?
मी या ठिकाणी संगीत खुर्ची खेळले, जनरल नॉलेजचे प्रश्न मला विचारले तर आम्ही जनरल नॉलेजचे प्रश्न दिले, त्याबद्दल माझा नंबर आला तर मला हे गिफ्ट मिळालेलं आहे. त्यासाठी सुनील भाऊंना खूप खूप धन्यवाद.
महिला दिनच्या दिवशी मी मुंबईला होते. मला वाटलं कार्यक्रम झाला असेल, पण मी मुंबईवरून इथं आल्यावर मला समजलं सुनील भाऊने कार्यक्रम आपल्या शेवटच्या गुरुवारी ठेवलेला आहे, म्हणून मला संगीत खुर्ची खेळण्याची सुनील भाऊनी संधी दिली आहे. सुनील
काय गिफ्ट भेटलं?
मला हे गीत भेटले.
काय खेळ खेळला?
मी संगीत खुर्ची खेळले.
कसं वाटतंय तुम्हाला? या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवतात, काय वाटतंय?
मला खूप खूप चांगलं वाटतं. आमचा परिसर बी खूप चांगला आहे.
प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जातात. यामध्ये नागरिकांचा सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सलोखा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न नेहमीच सातत्याने गेल्या 10 वर्षापासून सुनील भाऊ त्रिंबके या ठिकाणी करत आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी असेल, ब्लड टेस्ट असतील, सहली असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील किंवा आध्यात्मिक वेगवेगळ्या महाराजांचे कीर्तन असतील, असे कार्यक्रम वर्षभर सातत्याने प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या ठिकाणी होत असतात. आजच्या या गुरुवारी आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार अरुण काका जगताप साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साई संघर्ष प्रतिष्ठान मंडळाने या ठिकाणी अतिशय छान अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता. या द्वारकामाई नगरीमध्ये आता कसं वाटतंय, शहरात गाव गाजतंय, ह्या महिलांचा आनंददायी कार्यक्रम या ठिकाणी होत असून अनेक महिलांनी त्यामध्ये सहभाग घेतला, अनेक महिलांनी त्या ठिकाणी बक्षिसं मिळवली आणि त्याचबरोबर या सर्व साई भक्तांना या ठिकाणी स्नेह भोजनाचा आस्वादही या ठिकाणी दिला गेला. आणि अशी ही परंपरा कायमच गेल्या 10 वर्षापासून सन्माननीय आदरणीय या वार्डाचे नगरसेवक सुनील नारायण त्रिंबके हे सातत्याने करत आलेले आहेत. त्यांच्यावर बाबांचा हा श्रद्धाचा आणि सुमरेचा हा आशीर्वाद सातत्याने मिळत आलेला आहे आणि असाच हा कार्यक्रम पुढे नेटाने चालत राहो.
माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या साई मंदिरामध्ये तपासणी ही एकदम फ्रीमध्ये ठेवलेली होती आणि गोळ्या औषध ही फ्रीमध्ये होते. इंडोएड्स हॉस्पिटल हे दर महिन्याला आपल्या इथे एकदम फ्रीमध्ये तपासणी आणि गोळ्या औषध देतात. मी पुढच्या वारीने आपल्या शहराचे आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असाच एक उपक्रम मोठ्या उत्साहाने करेन. तसेच आपण महिलांसाठी वाढदिवसाच्या निमित्तानं जी टॉकीजचा कार्यक्रम महिलांसाठी उत्साहात ठेवलेला आहे. त्यामध्ये जी टॉकीजच्या माध्यमातून आणि आपल्या साई संघाच्या सामान्यच्या माध्यमातून खूप असे बक्षिसे ठेवलेले होते. आपण हाही कार्यक्रम घेतलेला आहे. मी सर्व साई भक्तांना मनापासून विनंती करतो आणि साईबाबांच्या आशीर्वादाने सर्वांचं चांगलं हो घडव ही साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम साईराम.
तसेच आपल्या शहराचे शिक्षक बोडके सर हे मोठ्या संख्येने शिक्षक संस्थेमध्ये, सोसायटीमध्ये मोठ्या संख्येने त्यांचा विजय झाला. खरंच मी साईचरणी प्रार्थना करतो, साईंच्या कृपेने त्यांचा विजय झाला. त्यांना या वर्षी सुद्धा मी मोठ्या मोठ्या संख्येने शुभेच्छा देतो.
यावेळी शिक्षक सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक बाबासाहेब बोडखे, त्यांच्यासमवेत अनिल काळे, राम मंदिर अध्यक्ष किशोर वाणी, निर्मलनगर भागातील वैभव पोकळे, धीरज उकिरडे, सोपान तोडमल, आकाश त्र्यंबके, निखिल त्र्यंबके, एकनाथ थापाडे, संतोष नवले, राजेश जगताप, साई भक्त अमर मिट्टू, डॉक्टर राकेश जोंधळे, गणेश गायकवाड, दत्ता टाक, सचिन ठोकळ, सचिन खोमणे, अक्षय कलंके, शरद मिरपगार, अंश चुडिया, रोहन आव्हाड, सौरभ जाधव यांसह महिला भाविक मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.